नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर सकाळची 11 वाजताची ST पकडून मी, आई आणि काकी पोचलो संगमेश्वर बाजारपेठमध्ये. आज बुधवारचा दिवस म्हटलं की गर्दी एकदम खचाखच, बसमध्ये पण आणि मार्केटमध्ये पण. तर मार्केटमध्ये पोचलो, तिथे थोडीफार पटापट पटापट सुकी मच्छी घेतली. त्याच्यानंतर बाकी शॉपिंग होती, मसाले म्हणा, खोबरं म्हणा ते घेतलं. त्याच्यानंतर लसूण घेतली, ओली मच्छी घेतली आणि स्टँडवर आलो दुपारची ST पकडायला. दुपारची ST पकडायला आलो खरं, पण बसमध्ये बघतोय तर ही गर्दी. त्या गर्दीतून कसं बसं फायनली आम्ही आता घरी आलो आहे. बुधवारचा बाजार म्हटलं ना मंडळी तर जाम गर्दी असते, सर्वजण बुधवारच्या बाजारपेठेत येतात. तर बाजारातून आहे ना आपण दांडवशी आणले आणि कुपा आणलं आहे. तर छान अशी मच्छी फ्राय करायची आणि मच्छी शिजवून पण घ्यायची आहे. गावचा बाजार म्हटलं ना तर जिव्हाळ्याचा विषय असतो. जरी किती गर्दी जरी असली ना तरी प्रत्येकजण बाजारात आहे ना बुधवारचा जातोच, शॉपिंग करण्यासाठी म्हणा, मच्छी खरेदीसाठी म्हणा. तर आता खरं तर दुपारचे 3 वाजलेत, पण आता आई मच्छी बनवते. मच्छी वगैरे बनली की मग दुपारचं आपण जेवण करू. दुपारचं जेवण अजून झालेलं नाही आहे. तर चला आई मच्छी साफ करून घेते, मच्छी साफ करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग मस्त फ्राय पण करू आणि शिजवून पण घेऊ. मच्छी झाली की कसं जरा जेवणाला पण मजा येईल, कारण मच्छीचं जेवण म्हटलं की 2 गजरा जास्तच जातात. तर इकडे ही दांडवशी ना, दांडवशी आणि इकडे हा कुपा.
हं.
तर कुपा शिजवणार आहेस ना?
सगळं ह्यातलं पण अर्ध शिजवणार आहे मी.
होय ना. आणि अर्धे फ्राय करणार.
हं.
कुपा फ्राय नाही ना, दांडवशी फ्राय कर.
होय.
दांडवशी फ्राय करायचे तर आधी आई साफ करून घेते. तिकडून कापून दिलेलं जरा साफ करून, पण शेवटी कसं आहे घरी आणून साफ करायच लागतं. साफ झालं की नंतर मग फ्राय करू आणि मग शिजवून पण घेऊ. दुपारी आहे ना काजूच्या झाडाखाली एक नंबर वाटतं, हवा एकदम छान सुटते आणि गार वाटते एकदम. काजूचं झाड आपलं एकदम मस्त पसरलेलं आहे परसवनामध्ये. बाळू अरे हां कुठे जातोस? मच्छी फ्राय करते ना,
हां.
मीठ मसाला आणि हळद. गावाला एकदम साध्या पद्धतीने मच्छी फ्राय करतात, एकदम जास्त काय असा तामझाम नसतो. मीठ मसाला हळद टाकी, थोडं कोकम लावलं की मच्छी फ्राय करायला तयार. आता हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. गावाला काय रवा वगैरे आता वापरत नाही आपण, एकदम झटपट बनवायचं आहे, कारण जेवायचं पण आहे. दुपारचे 3 वाजलेत, तर आता जेवण पण आपल्याला करायचं आहे. तर ही दांडवशी मासा, दांडवशी मासा पण खायला एकदम मस्त, म्हणजे एकदम मांस असतं आणि मध्येच एक काटा असतो, जास्त काटे पण नसतात त्याला. तर सगळं मीठ मसाला वगैरे आहे ना सगळं मच्छीला छान प्रकारे लावून घ्यायचं आणि मग तव्यावरती फ्राय करायची.
हा दांडवशी मासा मुंबईला काही मी एवढा बघितला नाही, गावालाच जास्त करून दिसतो. तर मसाले लावून झाले, थोडा वेळ ठेवूया आणि मग फ्राय करायला तयार. आईने झटपट इकडे आहे ना डोक्याचं कालवण पण तयार केलं आहे. तर कालवण आणि आता मच्छी फ्राय पटकन बनवायची आहे आणि मग जेवायला बसू आणि त्याच्यानंतर मग जी मच्छी शिजवायची आहे ना त्याची फोडणी वगैरे नंतर देऊ. कोण आलं रे? हां, या बाजूचं आहे ना कालवण आहे ते तयार होत आहे, दांदवशीचंच कालवण आहे. आणि इकडे आता मच्छी फ्राय करायची आहे, गावच्या चुलीवरची मच्छी फ्राय. दांडवशी मासा कोणी कोणी खाल्ला जरा कमेंट करून सांगा. चविष्ट मासा असतो आणि छान लागतो. म्हणजे ज्यांना कसं बऱ्याच जणांना मच्छीत काटे असल्यामुळे मच्छी खायला जमत नाही, पण याच्यात काटे पण कमी असतात. दोन्ही बाजू अशा चांगल्या पद्धतीने मस्त शेकून घ्यायच्या, मग असं जेवायला तयार. आज आपण फक्त आत्ताच्या जेवणामध्ये दांडवशी फ्राय आणि कालवण आणि भात आणि तांदळाची भाकरी असं जेवण असणार आहे. आणि शिजवलेली मच्छी रात्रीच्या जेवणामध्ये खाऊ. जेवण मंडळी तयार होत आहे, भूक पण मस्त लागले आहे, कारण सकाळी न्याहारी करून गेलेलो, सकाळी 2 भाकऱ्या खाल्लेल्या, पण कसं आहे गावाला आल्यानंतर आहे ना भूक आपोआप लागते. गावचं जेवण पण कसं असतं, सकाळी न्याहारी, त्याच्यानंतर दुपारचं जेवण आणि त्यानंतर रात्री परत जेवण. तर सकाळी न्याहारी केल्यानंतर आता संध्याकाळचे लगभग 3:30 वाजले, तर भूक तर लागले. तर आई पण मस्त पटापट जेवण बनवते. कालवण तयार झालेलं आहे ऑलरेडी आणि आता मच्छी फ्राय होते. मच्छी फ्राय झालीच की लगेच जेवूच. आणि हवा एवढी सुटली आहे ना, भरपूर हवा सुटली आहे, त्यामुळं जरी ऊन असलं ना तरी गावाला गरमी नाही आहे, ऊन भरपूर आहे. पण जर तुम्ही घरात असाल, झाडाखाली असाल तर असं तुम्हाला गरमी वाटणार नाही. थंडी म्हणजे आहेच, जाणवते दिवसभर, पण असा गारवाच असतो, फक्त ऊन कडाक्याचं असतं दिवसभर. 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5-5:30पर्यंत जे ऊन असतं ना ते भयानक असतं. मार्चचा महिना आहे तरी पण आता कसं आहे गावाला थंडी आहे, मुंबईला झालं म्हणजे आता गरमी सुरू झाली ऑलरेडी. मसाल्यामध्ये आता मच्छी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची.
आणि मस्त मिक्स करून घ्यायची मच्छी. ॲक्च्युली ना चमच्याने जास्त हलवत बसायचं नाही. एकदा मिक्स केली की त्याच्यामध्ये पाणी टाकलं, एकदा मिक्स केली पाणी टाकलं की जास्त हलवत बसायचं नाही, मग चांगल्या प्रकारे एकदा शिजवून घ्यायची. हा, मच्छीला काही जास्त पाणी पण लागत नाही, जेवढी मच्छी ठेवली ना तेवढं साधारण अंदाजाने पाणी ठेवायचं. आईने मस्त मच्छीला आता फोडणी दिली. दुपारचं जेवण पण झालं आहे. तर आत्ता हरिओम इकडे काहीतरी करतोय, टाकी तयार करतोय वाटतं. जरा बघून येऊ काय करतोय. आवाज दिलेला मगाशी, पण ॲक्च्युली जेवायचं बाकी होतं, तर म्हटलं जेवून येतो. दुपारच्या आता लगभग माहिती आहे का, म्हणजे संध्याकाळचे 4:30 वगैरे वाजलेत, पण ऊन बघा किती आहे. सूर्यदेव बघा आग ओकतायत नुसती. आणि आपण आपल्या शेतामध्ये आलो, इकडे कवल वगैरे आहे. आणि या घराजवळचं पातेरा, आम्हाला पातेरी आहे ना ॲक्च्युली जमावी नाही लागत. हा पातेरा शक्यतो आहे ना जंगलामध्ये जाऊन जमा केला जातो, पण आपल्याकडे आंबा आहे, काजू आहे, फणस आहे, त्याचाच पातेरा एवढा पडतो की मग आम्हाला पातेऱ्यासाठी खास जंगलामध्ये जावं नाही लागत. काय करतोयस काय? टाकी खाली होती ना तिथं,
असं खाटं कोपरं असं नाही का बांधाच्या बाजून, काय त्याच्यात उंदीर बिंदीर घुसतात एका साईडनं असं बांधायला
हां, आणि वाट लावतात
आणि मग होल मारतात विंचू वगैरे हे ते.
मग म्हणून साठी शिफ्टिंग सुरू आहे काय.
मी बोललो
इथली जुनी टाकी इकडे वर. टाकी बनवता बनवता आम्ही कुठं माहिती आहे गोधडीत आलेलं आहे कोकांब्यासाठी. भरपूर पिकलेत रे, डांब एवढंच आहे पण भरपूर लागलेत आणि पिकलेत पण. यावर्षीचा पहिला रातांबा पण खायला मस्त लागतो, गोड गोड.
मी पण खाल्ला कधीच.
आंबट आला रे मला. हां, ॲक्च्युली गोड गोड असतात, हा थोडासा आंबट आहे. आता झालीस?
हा, ती पण माहिती आहे रिक्षा आलेला कापाच्या वाडीत सुप्रियान रिक्षा केला.
हां,
मग रिक्षा तिथंच थांबवला आणि भोपन जाधवाकडे त्यांच्याकडे तर माघारी होते.
मग पुढं आली की नाही चालत?
कुठं तिथं नाही बा, तिथं जेवायला वाढली ना मला वड भात खाऊन आलं.
हां, तरीच उशीर झाला.
तेव्हाच म्हणलं मी बोललो
पाच पडताव ना.
हा तर झालं
हां हां हां
एवढं
खाऊन पप्पी आला सोडायला इथं गाडी घेऊन.
हां, होय ना.
होय
हां, मग बरं
फोन केला आणि तेव्हापासून म्हणलं एवढं यायला पाहिजे.
काम झाली. मग आम्ही आपले फणस
पप्पी आला
फणस कुठला पिकला होता
बिनस बघतोय.
कुठे
इथे हे घर आहे
पिकला होता कापा.
ह्याचा का त्याचा खाल्ल्याचा
नाही वाया गेलं.
ना आम्ही मगाचपासून इकडे फणस बिनस शोधताय, बोललो तू नाही तोडण्याटो.
शोधतोय आम्ही. खराब झाला असेल, आईला दे, आईला दे.
नाही खराब नाही झालं, पातळ नाही दिला आईला, पातळ होईल, खराब नाही होईल.
धन्यवाद. हा की काय आहे मॅजिक, मॅजिक कोण, मॅजिक कोण आहे?
अगं
ते काय राहतं काय वर
होय
आम्ही बनवत होतो टाकी तिथे पाण्याला, बोललो ताण लागली, मग आता बोललो खाली जाऊया, पाणी पण पिऊ, बोललो
येईपर्यंत.
फणस बघू
फणस पण बघू.
तर काय
हे झाले आता नरम.
नरम म्हणजे याचं हे झालं. तर इकडे परत एकदा पाण्याची टाकी थोडी अर्धी झाले, तर अर्ध बांधकाम उद्या करूया, बरोबर ना?
हो
चालेल, येतो मग, Bye bye.
बाय.
तर आता आई पण आले. तर विके बाबांच्या इथे ना काय सांगितलं आहेस? शिडपं, शिडपं सांगितलं नाही. शिडपं म्हणजे कोंबड्यांना डाकतात ना ते टोपल्या टाईपचं असतं ते. तर हे बंटीचं घर आणि खालच्या बाजूला हा पपई लागले, नेऊया एक नंतर. खालच्या बाजूस विके बाबांचं घर आहे. शिडपं आईने वालायला सांगितलं की ते 250 रुपये ना, 250 रुपयामध्ये शिडपं. हो वनो
पुरी ऐकायला जाणार आहे बैलाचा.
वनो. तर हे थाबडं किंवा शिडपं तयार झालेलं आहे. चिवे बांबू आपले असतात, फक्त हे बनवण्याचे 200-250 रुपये गावामध्ये घेतात, समजून उमजून. झालं का नाही?
अरे होतंय रे बाबा,
नुसता कचरा जोरात काढतोय.
हे आली बघ, बाहेर, हे आली बघ,
आली बाहेर कशाला पाठवतो संध्याकाळी?
झाले आता, आता येतील बरोबर, येतील.
झाकायला नको त्यांना, येतील. चला मग.
चला जातो आएंगे.
आई कुठं बसली का हो? कुठं आता?
इथं जर इकडून.
हां हा तुमचा काय?
होय.
जा बुवा जा, काय नाही करणार, जा. अरे होतंय का नाही? चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. संध्याकाळच्या लगभग 6:30 वाजलेत. सनसेट होईल थोड्या वेळातच. अजून नाही ना करून मला वाटतं 15 ते 20 मिनटं जातील सनसेट व्हायला. पण वातावरण एकदम मस्त झालं आहे. वरती बघा रंगांच्या छटा आता यायला सुरुवात झाली आहे. जसं जसं सूर्यदेव खाली जातील तसं तसं अजून मस्त अशा रंग उधळून येतील. आणि या गावाकडचं वातावरण पूर्ण. इकडे तुरी सुकतायत. आई किती दिवस सुकवणार आहेस या? होय काय, सुकल्यात या. आता फक्त त्यांना वाटतं थोडं चेचायला लागेल.
अच्छा, काय ते झोडशील का अशा? रात्रीचे मंडळी 9 वाजलेत, आम्ही जेवायला बसलो. इकडे दांडवशी फ्राय आहे आणि इकडे कुपा आणि दांडवशी याचं आईने ग्रेव्ही टाईप बनवलेलं आहे. आणि इकडे तांदळाची भाकरी आणि भात आणि परत दांडवशीच्या जी डोकी होती त्याचं कालवण पण बनवलं आहे. तर त्याचं आजचं जेवण आहे. तर या मंडळी जेवायला या. रात्रीचे मंडळी लगभग 9:30 वाजले. जेवण वगैरे छान प्रकारे झालेलं आहे. मच्छी होती दांडवशी आणि कुपा. तर जेवण वगैरे उरकलेलं आहे. रातकिड्यांचा मस्त आवाज येतो आहे. असा गावाला आहे ना रातकिड्यांचा आवाज येतो. आणि जर बाहेर अंगणामध्ये जर जास्त वेळ राहाल तर मग इकडून पातेऱ्याचा आवाज येतो आहे, तिकडून पातेऱ्याचा आवाज येतो आहे. कुत्रे वाघ म्हणा किंवा सरपटणारे प्राणी म्हणा कशा आजूबाजूला असतातच, त्यामुळं मग असे आवाज येतात गावाला. आणि गावाला काही घाबरायचं नाही एवढं, पण आवाज येत राहतात. तर चला म्हणजे जेवण वगैरे झालेलं आहे. आज बाजारातून मच्छी आणलेली, तर हा व्हिडिओ खास मच्छीचा होता. आईने मस्त मच्छी बनवली, फ्राय पण केली आणि शिजवली पण. तर आतापुरतं मंडळी इथे हा व्हिडिओ थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.